माहूर विधानसभेत दिवसेंदिवस प्रचाराची जोरदार रंगत वाढत जात असून महायुतीचे उमेदवार भीमराव केराम आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदीप नाईक यांच्या व्यतिरिक्त अपक्ष असलेले उमेदवार सचिन नाईक यांचीच मतदारसंघात हवा पाहायला मिळत आहे विशेष म्हणजे सचिन नाईक यांच्या पत्नीने तर प्रचाराचा पॅटर्न बदलून टाकलाय गावभेटी असतील कॉर्नर बैठक असतील रॅली असेल अशा माध्यमातून जन्मत स्वतःकडे वळविण्यात हे हे पत्नी यशस्वी ठरत आहेत दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी किनवट शहरामध्ये सपना सचिन नाईक यांची कॉर्नर बैठक आयोजित केली होती या बैठकीच्या आधी शहरातून एक छोटीशी रॅली काढण्यात आली परंतु बघता बघता या रॅलीने चांगलंच भव्य रूप धारण करत हजारो लोक विशेषतः मुस्लिम समाजाचे लोक जास्तीत जास्त इथे दिसून आले आणि त्यातही भर म्हणजे पुरुषांपेक्षा मुस्लिम महिला तर अधिकच संख्येमध्ये पाहायला मिळाल्या एकूणच अपक्ष उमेदवार सचिन नाईक व पत्नी सपना नाईक यांनी दिग्गजांची हवा टाईट करून टाकली आहे हे मात्र नक्की महानवीर करता लक्ष्मीकांत मुंडे किनवट नांदेड